माझं नाव संतोष मुळीक, राहणार यवत स्टेशन. पाच मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेदहा ते पावणे अकरा सुमारास अविनाश चव्हाण यांची पत्नी अ, सारिका चव्हाण यांनी आमच्या चुलत भावांना फोन केला व रात्री फोन करून सांगितले की आमच्या घरी चोरी चोर मारहाण करतात, त्याच्यामुळे तुम्ही या. आमचे बंधू आणि मी दोघं टू व्हीलरवर आलो. त्यांच्या वस्तीवर आल्यानंतर अण्णा अण्णा असा आवाज दिला. त्याच्यानंतर चोरट्यांना समजलं की इथं कोणतरी आलेले आहेत. आल्यानंतर आम्ही अलीकडल्या दरवाजा, इथं समोर दरवाजा आहे, तिथं गाडी लावली आणि आवाज दिला की अण्णा अण्णा. तर आमच्यासमोर चोरटे ह्या दिशेने ह्या ह्या अलीकडल्या दरवाजाच्या दिशेने ह्या पळू लागले. त्यावेळेस मी त्यांना एक गजाचा रॉड आणला, त्यांना फेकून मारला. मारल्यानंतर आमचं बंद त्यांनी आमच्यावर अटॅक केला. पहिल्यांदा दगडी मारली, परत त्यांच्या त्यांनी काढले, म्हणले की बंदूक काढा, बंदूक काढा. एवढं केल्यानंतर ते पसार झाले. चोर पळून गेल्यानंतर अविनाश चव्हाण हे त्या झाडाच्या पशी पडले होते. तिथनं मी फोन केला किरण यादव व आमच्या वस्तीतल्या सर्वांना की या आमच्या मागं ते पळतच आलते. आम्ही इथं पोचतो गेले की दोन ते तीन मिनटात ते सर्वजण आले. आल्यानंतर किरण यांनी पोलिसांना फोन केला. पोलीस आल्यानंतर ॲम्ब्युलन्समध्ये तीन पेशंट नेले व मी आणि माझे एक इथले यादव आहेत, त्यांनी ना त्याच्या गाडीमध्ये टाकून अविनाश चव्हाण यांना हॉस्पिटलमध्ये नेले. त्यांचे मिसेस यांनी आम्हाला खिडकीतून आवाज देऊन सांगितलं की हे इथं पडलेले आहेत, त्यांना पहिल्यांदा दवाखान्यात घेऊन जावं म्हणून. त्याच्यानंतर पोलीस आले व सर्व आमच्या मित्रांनी घेऊन त्यांना त्या मंदिराच्या दिशेने गेले. तिथं ॲम्ब्युलन्स थांबवले, तिथनं उचलून सर्व पेशंटला तिकडे घेऊन गेले ॲम्ब्युलन्समध्ये. यवत परिसरात लोकांना भीतीचे वातावरण झालेले आहे या अशा दुर्घटनेमुळं. त्याच्यामुळे लोकांना खूपच भीतीचे वाटा. आमच्या स्टेशन परिसरात तर खूपच भीतीचे वातावरण झालेले आहे. आम्हाला रात्र रात्रभर आम्हाला झोप येत नाही. ह्या ठिकाणी झालेल्या घटनेचा मी पहिल्यांदा निषेध करतो. पोलीस प्रशासनाने खरं आरोपी व मास्टर माइंड ह्याच्या मागचा कोण आहे ते शोधून चव्हाण कुटुंबियांना न्याय द्यावा, या यवत परिसरातील सर्व लोकांची मागणी आहे.